माझे नाव पूनम गायकवाड, वर्ग 10वी, शाळेचे नाव शासकीय माध्यमिक आश्रम शाळा सुरुडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. या ठिकाणी आपण दोन त्रिकोण घेतलेले आहेत. हे त्रिकोण आपल्याला एकरूप प्रमाणात दाखवायचे आहेत. त्रिकोण ABC व त्रिकोण PQR. आता या त्रिकोणाच्या AB व PQ या बाजू एकरूप आहेत. AB छेदस्थानी PQ बरोबर BC छेदस्थानी QR. आता या बाजूचे दिलेले माप इथे मांडून घ्यायचे. AB या बाजूचं माप 6 सेंटीमीटर आणि PQ या बाजूचं माप 3 सेंटीमीटर आहे. 6/3 बरोबर BC या बाजूचं माप 8 सेंटीमीटर आणि QR या बाजूचं माप 4 सेंटीमीटर आहे, म्हणून 8 छेदस्थानी 4. आता या दिलेल्या मापाचे भागाकार करून घ्यायचा. 3 1 3, 3 2 6, 4 1 4, 4 2 8 बरोबर. आता या दिलेल्या बाजूचे प्रमाण 2 छेदस्थानी 1 आहे, म्हणून बाजू AB एकरूप बाजू PQ, बाजू BC एकरूप बाजू QR. संगत बाजू प्रमाणात. आता या ठिकाणी कोन B आणि कोन Q हे 90 अंश आहेत, म्हणून कोन B बरोबर कोन Q बरोबर 90 अंश. आता त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण PQR. बा कसोटीनुसार.